हे हे जे आहे हे या याचा जो प्रकार आहे, हा जो पानकत्री आहे याला म्हणतात पानकत्री अळी, म्हणजे गवताळू अळी, याला गवताळू अळी म्हटलं जाते.
हं. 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 अळी. हं.
याच्यावर ढेकून याच्यावर ढेकून किंवा मा पांढरी माशी याच्यावर आता सध्या उपलब्ध नाही आहे.
हं. देखो. हं. अच्छा.
याचं कारण असं आहे की मी वीस तारखेला फवारा मारलेला आहे.
हं. फवारा मार. पण हे आता हे हे तरी पण ते अळ्या येतात ते हे पानं खातील कोण झाड खातील का ते सर्व?
हां, हे झाड जे खाण्याचं कारण आहे याला याला म्हणतात उंटवडी.
झाड पूर्ण. हां हां. उंटवडी.
उंटअळी उंटअळीचा प्रकार असा असते का हे तुमच्या कपाशीच्या किंवा कोण्याही झाडाले एकही फुलपाती सोडत नाही.
हं.
तुम्हाला जर याच्याखाली असं फुलपाती दिसत असेल अवचट पडते, कारण काल पाऊस जो आलेला आहे हा अपुरा आला आहे.
हं, हं. हं, हं.
पाण्याची क्षमता जे पाहिजे होती शेतीला ती आली नाही. त्याच्यामुळे काय झालं की याला पाण्याचा पुरवठा कमी झाला आणि हे वातावरण जे आहे दूषित म्हणजे गरमाट वातावरण आहे, त्याच्यामुळे हे फुलपात्याची गळती होऊन राहिली.
आता फवाऱ्याचं तुम्हाला आता फवारा मारण्याची गरज आहे की का बाबा एकदम म्हणजे आता सध्या फवारा तुम्ही मारलाय बोलतात तरी पण कीड लागलेला आहे बरोबर.
हां,
आता फवारा मारायची गरज आहे का तुम्हाला आता?
फवारा मारायला लागेल.
मार लागेल ना किडीसाठी.
हो, आता किडीसाठी नाही, पात्यासाठी.
याच्यामुळे याच्यामुळे फवारला मग पाता हे पात आहे ते पात हां पातं बोलते कापसाचं कापसाचं पातं बोलतात ना.
ही जी पाता आहे, हे याला जे पातं म्हटलं जाते हे पातं होय. या पातीचा प्रकार या फुल अवस्थेत होते,
हं. अच्छा हां हां. फुल असते फुल असते हां.
हे फुल अवस्थेत होते. आता हे फुल अवस्था ही जे पाता हे परिपक्व झालं आहे, हे फुल अवस्था हे परिपक्व झालेलं आहे, हे काढलेलं आहे मी त्याचं फूल, त्याच्यापासून हे झाली आहे बोंडी तयार.
हं. ओके. बोंडी तयार. अच्छा बोंडी तयार कापसाची बोंडी.
हे बोंडी तयार होणार आहे. हे कापसाची, याच्यापासून कापूस तयार होणार आहे.
कापूस तयार होते. म्हणजे कापूस तर ते बोंडीपासून होते पण आता याला तुम्हाला अजून एक फुवारा मारणं गरजेचं आहे याच्यासाठी, बरोबर ना?
हां, फवारा मारणे गरजेचे आहे. हां, हे पातं पकवण्यासाठी.
आणि पातं पकवण्यासाठी असं घ्या बरं थोडं वर मस्त.
ही ही व्हेरायटी विचार कोणती आहे?
आता हे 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 हां बरं हे हे तुम्ही पेरणी केलेली आहे कुठले हे व्हेरायटी कुठले?
हां, व्हेरायटी.
हे पराठी पराठी व्हेरायटी कुठली आहे? हे पराठी आहे.
आता ही ही जी व्हेरायटी आहे
हां पराठीची.
ही व्हेरायटी पूर्ण इथून तर त्या खांबापर्यंत अजित एकशे पंचावन्नची व्हेरायटी आहे.
हां हां.
अजित एकशे पंचावन्न
म्हणजे एकशे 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 पंचावन्न हे पराठी व्हेरायटी व्हेरायटी.
ही ही जी व्हेरायटी आहे आज हे तुम्हाला जे दिसून राहिली ही एकशे पंचावन्न नावाची कंपनी आहे.
हां.
सीड्स एकशे पंचावन्न नावाची सीड्स आहे.
सीड्स आहे.
ही कपाशी आहे. त्याच्यानंतर त्या खांब्यापासून तिकडे आहे राशी स्वीप, तिला पण त्या स्वीपला कंबर एवढी मांड्या एवढी तिची उंची आहे.
हं.
तिलाही सध्या दहा ते वीस बोंडी परिपक्व आहे.
याला पण किती बोंडे आहेत आता?
हिला आता जेमतेम आजच्या क्षणी पाण्याचा तुटवडा गेल्यामुळे हिनं परिपक्व माल न केल्यामुळे हिला आज सध्याच्या परिस्थितीमध्ये दहा ते पंधरा बोंडी परिपक्व आहे.
हां परिपक्व आहे.
हो,
पण आता आता जे पा पाऊस आला, आता पाऊ पाणी तर सव्वीस तारीख पाणी सांगितलं, त्या पावसामध्ये या पराठीला नुकसानधारक काही होऊ शकते का?
हो हो हो
आता पाऊस आहे ना, सव्वीस तारीख पाऊस आहे, पाऊस पडणार आहे, याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार काय?
नाही नाही.
तुमच्या शेतकऱ्याचं काही होणार नुकसान याच्यामध्ये?
पाऊस जर आला, भरमसाठ जर पाऊस आला, काही प्रमाणात
हम्म. हम्म. हम्म.
काही प्रमाणामध्ये जर पाऊस आला, बरोबर पद्धतशीर जर पाऊस आला तर या पराठीची कंडिशन एक नंबरची होणार आहे.
हम्म.
जर समजा पाणी प्रमाणाच्या बाहेर जर आलं, सांगता येत नाही, निसर्गाची देण आहे, गारपीट म्हणा किंवा काही म्हणा, हवा पाणी म्हणा, त्याच्यानं हे पराठ्या काय होऊ शकते, पडू शकतात, त्याच्यामुळे त्याचं नुकसान होऊ शकते.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
पण आजच्या परिस्थितीमध्ये पाऊस जर चांगला आला, थोडासा मामूली प्रमाणशीर जर आला तर या पराठीची कंडिशन चार ते आठ दिवसात ही पंचवीस ते तीस बोंडी परिपक्व करू शकते,
हम्म. हम्म. म्हणजे पावसानं जर पाऊस जरी आला तरी म्हणजे पावसानं या पराठीला नुकसान नाही होणार, अजून फायदा होणार आहे.
फायदा होणार आहे. हो
म्हणजे आता पावसात पाऊस आला टेन्शन नाही, पण काही काही लोक शेतकऱ्यांचं आहे, काही शेतकरी विचार परेशान आहे, पाऊस कुठून आम्हाला नाही पाहिजे, कोणाला आम्हाला पाऊस पाहिजे, बरोबर ना?
हो
काही हां
नाही, जिकडे पाऊस झालेला आहे तिकडे जर पावसावर पाऊस जर झाला तर त्याचं हे जे पाता आहे, हे पातं जे आहे या पात्यामध्ये पाणी जाऊन सन्या साचल्या जाते, एक मिनिट, पातं सडल्या जाते, हां पातं सडल्या जाते आणि पातं याचं खच्चीकरण होते, म्हणजे खाली पडते, त्याच्यामुळे याचा माल कमी होते.
हां हं. अच्छा. हे हे पाहता आहे. हं, अच्छा, हां हां खाली पडून. अच्छा.
पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर, आणि पाणी जर बरोबर राहिलं, पाणी पर प्रमाणशीर जर झालं तर हा माल आठ ते पंधरा दिवसात परिपक्व होणार आहे.
तर हं, हं. बरं, पराठीचं म्हणजे शेतकऱ्याला सध्या आता तुम्हाला सध्या टेन्शन नाही आहे का तुम्ही आता सध्याला अजून पाऊस जर आला अजून याच्यापेक्षा डबल बोंडीचं प्रमाण वाढणार, कापसा प्रमाण तुम्हाला वाढणार, बरोबर नाही?
हो नाही
आता आलं ठीक आहे.
नाही, आजच्या परिस्थितीमध्ये मी ठीक आहे, आजच्या परिस्थितीमध्ये ठीक आहे.
हां ठीक आहे, ओके.
माझा वीस तारखेला फवारा झालेला आहे, माझा तारीख टू तारीख फवारा असतो.
अच्छा.
मी पंधरा दिवसानं स्प्रे काढतो, पंधरा दिवसानं. मी कोणत्याही कृषी तज्ज्ञाच्या भानगडीमध्ये पडत नाही, कोणाच्याही शब्दाला बळी पडत नाही.
भानगड पडत नाही.
मी माझ्या हिशोबानं मी माझं टेक्निक करतो, मी कोणाला विचारत नाही. जेव्हा माझ्यावर काहीतरी शेतामध्ये आक्रमण जर झालं तर अशा प्रकारचा जो रोगराई आहे तर मी त्याच वेळेस कृषी सहाय्यकाचा सल्ला घेतो का बाबा असं असं प्रकारचा आहे. त्यामध्ये माझा कृषी सहाय्यक माझा मित्र म्हणून भस्मे आहे.
हं, बस मी
हो, एक नंबरचा टेक्निकल जॉब त्या माणसाकडे आहे भस्मे, आणि तो माणूस मला योग्य वेळी मार्गदर्शन करते की विष्णुभाऊ अशा अशा प्रकारचा फवारणी करा, योग्य बरोबर होऊन जाईल.
आज आपण होतो अमरावतीमध्ये. आज जस्ट ठळक वार्ताच्या माहितीसाठी, ठळक वार्ता बातमीसाठी आज अमरावती विष्णुपंत तेलमोरे हे आज उपस्थित आहेत. अमरावती शहरामध्ये दाडीपिढी गावामध्ये आपण शेतकऱ्याचं सर्व एक आपण जाणून घेतलेलं आहे ठळक वार्ता. या पराठीसाठी तुम्ही जे एवढे उत्पन्न तुम्ही बोलता एकरी सात सातशे सहा सात क्विंटल तुम्ही घेता, सात ते नऊ क्विंटल तुम्ही घेता, पण या पराठीसाठी तुम्ही याला खत कुठ, याला पेरणीसाठी खत म्हणजे लागणार आहे, त्याला काय लागणार आहे खत तुम्ही कुठलं वापरता यासाठी, म्हणजे याला वापस बोंड एवढं तयार करायचे आहे तर कुठला कुठला खत वापरता?
सात ते नऊ. नाही, खताच्या मर्यादेमध्ये खताचा जर हिशोब म्हणत असाल तर कसा याचा याला झाले माझे सर्वप्रथम पहिले निंदन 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 झाले तीन, सर्वात महत्त्वाची तीन निंदन झाले.
निंदन निंदन हम्म हम्म
पण निंदनाच्या नंतर खताचे तीन डोस झालेले आहे.
हम्म
पहिला डोस डी ई पी, हो,
हम्म.
आता सध्या पाऊस येत आहे.
दुसरा डोस दहा सव्वीस सव्वीस, युरिया, मॅग्नेशियम, पोटॅश.
हो, पाऊस जोरात चालू झाला आहे.
आज या ठिकाणी खूप चांगला पाऊस आलेला आहे.
हो,
जस्ट आम्ही पावसामध्ये उभे आहे. आज आम्ही या मी अमरावती शहर शहरामध्ये दाळीपिढी या शहर दाळीपिढी या गावामध्ये एक शेतकरी आहेत विष्णुपंत तेलमोरे यांच्या शेतामध्ये आम्ही उभं आहे. आणि जाणून घ्या ठळक वार्ता या आम्ही ठळक वार्तामधून इथं आलेलो आहे, ठळक वार्ता बातमीतून आलेलो आहे. ठळक वार्ता आम्ही आम्हाला यांनी हेलेलं आहे, आम्ही शेतामध्ये भाग कसा आहे तर आज शेतामध्ये आम्ही लोक पाऊस चालू आहे, मजबूत पाऊस चालू आहे. ठळक वार्तामध्ये सर विष्णुपंत यांचे आम्ही धन्यवाद आणि यांचं हे करतोय, अभिनंदन करतोय. यांनी आम्हाला सर्व शेताची सर्व माहिती आम्हाला दिलेली आहे.
नमस्कार.
तर तुम्ही बोलल्याप्रमाणे अजित एकशे पंचावन्न जे तुम्ही याच्यामध्ये वापरलेलं जे पेरणी आहे, समजा जे वापरलेलं जे हे आहे काय म्हणतात त्याला, नीड्स बोलतात काहीतरी आपण वापरतो ते, तर त्या अजित पक्की त्या अजित एकशे पंचावन्नमध्ये वापरलेलं होते, याच्यामध्ये खरंच किती उत्पन्न तुम्हाला तयार होते आणि या पराठीला या या पराठीला किती बोंड्या तयार करू शकतो, या पराठी किती म्हणजे कापसाचे हे ना ॲव्हरेज हा किती येऊ शकतो एका पराठीसाठी, एका पराठीसाठी या याच्यामध्ये.
हो, पक्की पक्की यावरेज नाही. आता कसं आहे सर, सर्वात महत्त्वाची गोष्ट की आज जी मी ही व्हेरायटी हे माझी पसंतीची व्हेरायटी आहे, एकशे अजित एकशे पंचावन्न पसंतीची आहे.
हम्म. हम्म.
याच्या व्यतिरिक्त मी ही कोणतीही व्हेरायटी टाकत नाही.
ओके
परंतु माझ्या एक माझा एक कृषी मित्र असल्यामुळे भस्मे सरनेम भस्मे, त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे की विष्णुभाऊ तुम्ही एक वेळा तरी एक ते दोन पाकिटं राशी शिपचे टाका. म्हणून मी काय केलं, त्या खंब्यापासून तिकडे राशी शिपच्या
ओके पूर्ण असं सर्व शेती राठे शेत तिकडे या कामात पूर्ण
नाही, हा या खंब्यापर्यंत एकशे पंचावन्न अजित एकशे पंचावन्न त्या खंब्यापासून दोन पाकिट राशी शिपच्या टाकलेल्या आहे.
एकशे पंच ओके योग्य वाटले.
राशी शिपही मला योग्य वाटली.
पण
आणि आज एकशे एक पंचावन्न जे आहे, आज माझ्या एका झाडाला जर विचार केला तर आज परिपक्व वीस ते पंचवीस बोंडा आज परिपक्व आहे
कम से कम किती कापासाचे बोंड येईल तुमच्या इथे? कापासाचे बोंडे वीस ते कपाशी उत्पन्न कपाशीपासून आपण समजा हे कपाशी उत्पन्न करून यापासून आपण सर्व म्हणजे
कपाशी, ज्याच्यापासून कपाशी उत्पन्न होते ते. हां, आज माझ्या शेतामध्ये आज जर पाहिलं तर एकरी ज्याला एकरी म्हटल्या जाते, उत्पन्न किती होते बा, एकरी किती उत्पन्न होते, तर आज माझ्या शेतामध्ये तयार झालेला माल एकरी सात ते नऊपर्यंत आजचा माल परिपक्व आहे.
एकरी, हां. हं. सात ते नऊ क्विंटल क्विंटल एकरी म्हणजे सात ते नऊ क्विंटल शेतामध्ये.
सात ते नऊ क्विंटल एकरी आज माझ्या शेतामध्ये माल परिपक्व.